अर्थातच एक अतिशय उत्तम अर्थतज्ज्ञ आणि भारतात मोठी क्रांती आणि बदल त्यांनी जे घडवले, हे भारताचा एक मोठा टर्निंग पॉईंट म्हणूनच जेव्हा जेव्हा भारताचा इतिहास लिहिला जाईल त्याच्यामध्ये मनमोहन सिंग साहेबांचं नाव हे सुवर्ण अक्षरातच लिहिलं जाईल. आणि त्या काळामध्ये एक मॉडर्न इंडिया ज्याला आपण म्हणत होतो आणि परदेशातली नाती, म्हणजे अमेरिकेशी आपण जे नातं जुळवलं त्या काळामध्ये, त्याच्यासाठी जो बेस तयार झाला तो बेस मनमोहन सिंग साहेबांच्याच कष्टामुळे होऊ शकला. त्यानंतर डॉक्टर अनिल काकोडकर साहेबांचे आणि मनमोहन सिंग साहेबांचे अतिशय जवळचे संबंध. आणि त्यानंतर जो US agreement आपण ते अमेरिकेबरोबर केलं त्यामध्ये काकोडकर साहेबांचं मनमोहन सिंग साहेबांचं जे नातं होतं प्रेसिडेंट अमेरिकेबद्दल, की एक विश्वासाचं नातं, पण त्याच्यात प्रेमही होतं. ते फक्त ट्रान्झॅक्शन होतं दोन देशांचं. ते प्रत्येक त्या मीटिंगमधल्या फोटोमध्ये, चर्चेमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसलं. आणि न्यूक्लिअर अग्रीमेंट असेल, सर्वसामान्य मायबाप जनतेला अन्नधान्याचा विषय असेल, आधार कार्ड असेल आणि तंत्रज्ञानाशी त्यांचं एक वेगळं नातं होतं. आज जे जे टेक्नॉलॉजीमध्ये जे बदल झालेले आहेत त्याची सुरुवात मग GST असेल किंवा आधार कार्ड असेल, हे सगळे जे त्या काळातले बदल way ahead of his time हे मनमोहन सिंग साहेबांच्या काळात झालेले आहेत.
याला जोडून ताई, अमेरिकेनं शोक प्रस्ताव दिलेला आहे किंवा शोक व्यक्त केलेला आहे संपूर्ण भारतीयांप्रती. त्यामध्ये त्यांनी कौतुक केलं आहे. उत्कृष्ट चॅम्पियन हा शब्द मनमोहन सिंग यांना वापरलेला आहे.
अर्थातच.
म्हणजे मोदींनी पण त्यांच्यावर टीका केली आणि 14 पूर्वी पण त्यांच्यावर टीका केली जायची, पण अमेरिकेनं त्यांचं कौतुक केलंय, त्याबद्दल तुम्ही?
मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का मनमोहन सिंग साहेब हे फक्त एक भारताचे प्रधानमंत्री नसून एक ग्लोबल लीडर होते. आणि अतिशय मी मगाशीच म्हणलं तसं की अमेरिकेशी जे नातं, म्हणजे प्रेसिडेंट ओबामाच्या पुस्तकामध्ये त्यांना मनमोहन सिंग साहेबांना त्यांनी गुरु मानलेलं आहे. म्हणजे one of the finest economist in the world, म्हणजे देशात तर होतेच ते, पण जगातले इकॉनॉमिस्ट म्हणून त्यांची एक वेगळी ओळख होती. आणि अमेरिकेचं आणि त्यांचं नातं अतिशय, म्हणून मी म्हणले ज्या अमेरिकेचं आणि आपलं जे नातं आज आहे त्याचा जो बेस झाला तो सगळा बेस मनमोहन सिंग साहेबांनीच केला.
Zee 24 taas.